सध्या शारदीय नवरात्र सुरू आहे, तर आता आपल्याला जी काही सेवा करायची आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. म्हणजेच काय, देवीला कुंकवानं अभिषेक घालावा, जी कुळदेवीची अत्यंत प्रिय सेवा आहे आणि अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, जी तुम्हाला या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आवर्जून करायची आहे. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरलं जाणारं कुंकू हे हळदीपासून बनवलेलं कुंकूच असलं पाहिजे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन सेवा अतिशय प्रिय आहे. 3.5 शक्तिपीठांमध्ये कुंकुमार्चन विधी आवर्जून केला जातो आणि या सेवेला खूप जास्त महत्त्व आहे. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवी तत्व नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या घरात आपली कुलस्वामिनी कुलदेवी सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते. त्यामुळं जास्तीत जास्त जेवढी या नवरात्रीच्या 9 दिवसात आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची सेवा करता येईल तेवढी आपल्याला करायची असते. बघा, जेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करत असता तेव्हा काय सेवा करायची, नेमकं कुंकुमार्चन कसं करायचं, कुंकुमार्चन सेवा कधी करावी, या व्हिडिओमध्ये कुंकुमार्चन संदर्भातील तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. जसं की तुमच्याकडे जर नवरात्रीमध्ये देव हलवत नसतील तर कुंकुमार्चन कशावर करावं, तुमच्याकडे देव हलवत असतील तर कुंकुमार्चन कसं करावं, तुमच्याकडे कुलदेवीचा टाक नसेल, फोटो नसेल आणि मूर्तीही नसेल तर कुंकुमार्चन मग कसं करायचं आणि कशावर करावं, कुंकुमार्चन केल्यानंतर कुंकू त्या मूर्तीवर तसंच ठेवायचं की ते लगेच काढून घ्यायचं, नवरात्रीमध्ये कोणत्या माळेला तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, कोणत्या माळेला कुंकुमार्चन करणं अतिशय शुभ आणि प्रभावी मानलं जातं, ही सर्व माहिती मैत्रिणींनो तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. कुंकुमार्चन विषयीचा सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे कुंकुमार्चन कोणी करावं? मग महिला, पुरुष, लग्न झालेले, न लग्न झालेले, मुलं मुली, अगदी कोणीही कुंकुमार्चन करू शकता. कारण कुंकुमार्चन ही सेवा आपल्या कुलस्वामिनीची आहे, आपल्या कुलदेवीची आहे. त्यामुळं ही सेवा कोणी करावी कोणी करू नये असा कोणताही भेदभाव नाही. कुंकुमार्चन करण्याची योग्य वेळ सांगायची झाली तर तुमच्याकडे घटस्थापना असेल, सकाळची आरती झाली की लगेच तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देखील तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला वेळ नसेल तर दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये खरं तर दररोज प्रत्येक माळीचं आपापलं विशिष्ट असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे, पण काही अडचणींमुळे जर तुम्हाला रोज कुंकुमार्चन करणं शक्य नाही होणार तर तुम्ही नक्कीच पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि महानवमी या 4 दिवशी तरी तुम्ही कुंकुमार्चन आवर्जून करायचं आहे. चला आता आपण बघूयात की नेमकं कुंकुमार्चन कसं करायचं. जिथं तुमच्या घरात घटस्थापना केली जाते म्हणजेच अर्थात कुंकुमार्चनची सेवा ही आपल्याला देवाच्या समोर बसून करायची आहे. आता समजा जिथं तुम्ही घटस्थापना केली आहे तर तिथं तुम्ही कुमकुमार्चन करू शकता. आता 9 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे बघा, कुळदेवीच्या टाकावरती, कुळदेवीच्या मूर्तीवर आणि कुलदेवीच्या फोटोवर कुमकुमार्चन करत असताना कुमकुमार्चन कोणी 2 बोटांनी करतं बघा, तर कोणी 3 बोटांनी करत असतं, तर कोणी 5 बोटांनी सुद्धा कुमकुमार्चन करत असतं. तर पण बघा, खरं सांगायचं म्हटलं तर कुमकुमार्चन हे 3 बोटांनी केलेलं अधिक फायदेशीर असतं. कोणी कोणी 2 बोटांनी पण करतं, म्हणजे करंगळीच्या शेजारचं बोट आणि अंगठा. आपण श्रीयंत्रावर कुमकुमार्चन करतो त्यावेळेस 3 बोटांनी करायचं आणि मूर्तीवर किंवा फोटोवर करतो त्यावेळी तुम्ही 5 बोटांनी पण कुमकुमार्चन करू शकता. पण कुळदेवीच्या फोटोवर, माता लक्ष्मीच्या फोटोवर, कुलदेवीच्या टाकावर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर जर तुम्ही कुमकुमार्चन करायचं असेल तुम्हाला तर ते 5 बोटांनी तुम्ही कुमकुमार्चन करावं. त्याच्यानंतर बघा आता हे कसं करायचं, तर बघा आता कुमकुमार्चन करताना कुठली सेवा म्हणायची, तुम्ही 16 वेळा श्रीसूक्त म्हणू शकता. आता समजा मी म्हटलं आहे की हरिओम हिरण्यवर्णामी हरणी सुवर्णचंद्रा हिरण्यलक्ष्मी जात वेदो नमो नमः. बघा नमो नमः म्हणत असताना देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत आपल्याला देवीला कुंकुवाने अभिषेक घालायचा आहे. असं 16 वेळा श्रीसूक्त म्हणून कुमकुमार्चन करू शकता. श्रीसूक्तने अभिषेक करत असाल तेव्हा प्रत्येक ओवीनंतर तुम्हाला नमो नमः म्हणायचं आहे, किंवा आता श्रीसूक्त थोडं मोठं आहे, जमल्यास 16 वेळा, नाही जमत तर तुम्ही एकदा फक्त म्हणा आणि फलश्रुती म्हणताना फक्त हात जोडायचा आहे, त्यावेळी कुमकुमार्चन करायचं नाही. आता समजा मी महालक्ष्मीच्या मूर्तीवर मला कुमकुमार्चन करायचं आहे तर मग मी काय करेल, मग मी महालक्ष्मीची 108 नावं घेईन आणि मी कुमकुमार्चन करू शकते. नाहीतर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे नमो नमः या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही नमो नमः म्हणणार तेव्हा ते कुंकू मूर्तीवरती टाकायचं आहे. तुमची कुळदेवी कुठलीही असेल तरी तुम्ही नवार्णव मंत्राचा हा जप तुम्ही निश्चितच करू शकता. तसंच तुम्ही कुलस्वामिनीच्या नावाने कुमकुमार्चन करत असाल तर तुमचं कुलस्वामिनीचं नाव घेऊन शेवटी नमो नमः म्हणायला विसरायचं नाहीये, ते महत्त्वाचं आहे. कुंकू टाकताना नमो नमः हा उच्चार झालाच पाहिजे. समजा महालक्ष्मीची मूर्ती असेल तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्याकडे तुमच्या कुलस्वामिनीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर काय करायचं बघा, तर त्या फोटोवर कुमकुमार्चन कसं करायचं. आता या मूर्तीवर किंवा फोटोवर कुमकुमार्चन करताना तुम्हाला खालून वर करायचं आहे. तुम्ही 5 बोटांनी कुंकू घ्या, ठीक आहे, 5 बोटांमध्ये कुंकू घ्यायचं. त्यानंतर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः याप्रमाणे चरणापासून डोक्यापर्यंत यायचं व डोक्यापाशी ते कुंकू अर्पण करायचं किंवा चरणापासून डोक्यांपर्यंत कुंकू अर्पण करत आलं वरती तरी चालतं. म्हणजे मूर्तीवर, फोटोवर तुम्हाला खालून वर कुंकू अर्पण करत यायचं आहे. जर तुमच्याकडे सुपारी किंवा श्रीयंत्र असेल तर तुम्ही मंत्र म्हणत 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 तुम्हाला 3 बोटांनी कुंकू अर्पण करायचं आहे आणि नमो नमः ला अर्पण करायचं आहे. आणि सुपारीवरती कुंकू अर्पण करणार असाल तर सुपारीला सर्वप्रथम अभिषेक घालायला विसरू नका. 9 दिवस तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींचं अर्चन करू शकता. कधी फुलांच्या पाकळ्या म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या किंवा कधी ड्रायफ्रूट्स, कधी लवंग, कधी वेलदोडे अशा वेगवेगळ्या गोष्टींचं माता लक्ष्मीला, देवीला ज्या गोष्टी प्रिय आहेत अशा गोष्टींचं सुद्धा तुम्ही अर्चन करू शकता आणि नंतर तुम्ही घरामध्ये त्या वस्तू वापरात आणू शकता. आता या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त आपण कुमकुमार्चनाची सेवा करूया. बघा, आता कुमकुमार्चन या 9 दिवसात तुम्ही कुंकुमाचं अर्चन करू शकता. या नवरात्रीच्या कालावधीमध्येच लवंगाचं अर्चन करायचं असतं. तुम्ही जे काही ड्रायफ्रूट्स आहेत त्याच्यामध्ये काजूचं अर्चन करावं, लवंगांचं अर्चन करावं, बदामाचं अर्चन करावं. ड्रायफ्रूट जे असेल, जे मनुके आहेत, आता मनुके काळे नाही बरं का, चॉकलेटी रंगाचे मनुके जर असतील तर ते सुद्धा देवीला खूप प्रिय आहेत, त्याचंसुद्धा तुम्ही अर्चन करू शकता. या 10 दिवसात तुम्ही कुमकुमार्चन करू शकता किंवा जे काही ड्रायफ्रूट्स वगैरे तुमच्या घरात उपलब्ध आहेत, काजू, बदाम, अक्रोड, मनुके याचंही तुम्ही कुमकुमार्चन करू शकता. नाहीतर फक्त कुंकुमाचं अर्चन केलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही कुमकुमार्चन ज्या पद्धतीने करणार आहात अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला जेव्हा तुम्ही ड्रायफ्रूट्स ने कुमकुमार्चन करता तेव्हासुद्धा असंच म्हणायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. आणि नमो नमः म्हटल्यावर तुम्ही ज्याचं अर्चन करणार आहात ते अर्पण करायचं आहे. बघा, आता आमच्याकडे सुद्धा घटस्थापनेमध्ये घटी बसलेले देव परत हलवत नाहीत, म्हणून आपण ज्या फोटोवर, मूर्तीवर अभिषेक करणार आहोत तर ते आपले देवघर उंच असेल तर अगोदरच ज्याच्यावर अभिषेक करणार आहात ती मूर्ती खाली घटापाशी किंवा चौरंगावर स्थापन करून ठेवा, म्हणजे कुमकुमार्चन करताना सोपं जाईल. जर श्रीयंत्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते यंत्र हलवू शकता. त्या म्हणजे तुमच्या घरातील मोठ्या मंडळींकडून तुम्ही ऐकलेलं असेल की वर्षभरामध्ये कधीही तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळपीठावर दर्शनाला जाऊ शकता, पण नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही कधीही आपल्या घराला कुलूप लावून कुलदेवीच्या मूळपीठावर दर्शनाला जाऊ नका. याचा तुम्हाला काहीही फायदा होणार नाही. कारण का, स्वतः साक्षात कुलस्वामिनी तुमच्या घरी आलेली आहे आणि तुम्ही तिला घरामध्ये बंद करून घराला कुलूप लावून मूळपीठावर जाताय दर्शनासाठी, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याला खूप जास्त महत्त्व आहे, पण काही कारणाने ती सेवा तुम्हाला शक्य झाली नाही तर कुमकुमार्चन ही सेवा तुम्ही आवर्जून करू शकता. कारण कुमकुमार्चन ही कुलदेवीची सर्वात प्रिय आणि कुलस्वामिनीला सर्वात लवकर प्रसन्न करून देणारी अशी ही सेवा आहे मैत्रिणींनो.
तर ती सेवा तुम्ही आवर्जून करा. आता तुम्ही म्हणाल की 108 वेळा किंवा 51 वेळा मोजण्यासाठी काय करायचं, तर तुम्ही 108 शेंगदाणे घ्या किंवा तुम्ही डाव्या हातात माळ घेऊ शकता. तुम्हाला जमत असेल तर ती डाव्या हातामध्ये माळ घेऊन तुम्ही 9 दिवस कुंकुमार्चन करू शकता. जर तुम्ही 9 दिवस कुंकुमार्चन करणार असाल तर रोज त्याच्यावर कुंकू उचलायचं नाही, रोज नवीन कुंकू घेऊन त्याने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कारण देवांना स्पर्शच करायचा नाही आहे, देव हलवायचे नाहीत. मग त्याच्यावरचं कुंकू आपण कसं काढू शकतो? आणि तुमच्याकडे ज्या दिवशी घट हलतात, देवी देवतांना स्नान घातलं जातं, त्या दिवशी मग देव हलवताना त्यावरचं कुंकू काढून घ्यायचं आणि त्यानंतर त्या मूर्तीवर किंवा त्या श्रीयंत्रावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता कुंकुमार्चन केलेलं हे कुंकू एखाद्या डबीमध्ये तुम्हाला साठवून ठेवायचं आहे. आणि बघा, हे कुंकू जे असतं ते खूप शक्तिशाली बनलेलं असतं. हे कुंकू अभिमंत्रित बनतं. मग ते कुंकू तुम्ही नंतर आपल्या कपाळी लावू शकता. यानं आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलतं असं म्हटलं जातं. तुम्हाला किंवा तुमच्या घरातील इतर मंडळींना, मुलांना, मिस्टरांना, मुलीला प्रत्येक कामात अपयश येतं, कोणत्याच कामात यश मिळत नाही, तर अशा वेळेला त्यांना तुम्ही हे कुंकू कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून दररोज लावायला सुरुवात करा. बघा, हळूहळू नकारात्मक विचार सकारात्मकतेमध्ये त्या व्यक्तीचे बदलतील आणि त्या व्यक्तीला त्यांच्या कामामध्ये यश मिळू लागेल. त्याचबरोबर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला जात आहात, जसं की मुलं तुमची इंटरव्ह्यूसाठी किंवा तुमच्या मुला-मुलींसाठी तुम्ही मुलगा किंवा मुलगी बघण्यासाठी जात आहात, एखादी डील करण्यासाठी तुम्ही जात आहात, तर तेव्हा हे कुंकू तुम्ही आपल्या कपाळी लावू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला कुंकुमार्चन करून कुलदेवीचं स्वरूप, कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की मी अशा कामाला जात आहे, हे काम माझ्या मनाप्रमाणे होऊ दे, तुझा आशीर्वाद म्हणून हे कुंकू मी कपाळी लावत आहे. आणि बघा, तुम्ही विश्वासाने हे केलं तर त्या कामामध्ये नक्कीच तुम्हाला यश मिळतं आणि ते काम तुमच्या मनाप्रमाणे होतं. हा बऱ्याच जणांचा अनुभव आहे, मी स्वतःसुद्धा हा अनुभव घेतलेला आहे, म्हणून तुमच्यासोबत हा शेअर करते. तर नक्कीच तुम्ही हे ट्राय करू शकता. पण कुंकुमार्चन केलेले हे कुंकू आपल्याला प्रसाद म्हणून कोणालाही वाटायचं नाही आहे किंवा कुंकुमार्चन केलेलं हे कुंकू इतर देवी देवतांना अर्पण करण्यासाठी सुद्धा आपल्याला वापरायचं नाही आहे. कुंकुमार्चन केलेलं कुंकू लगेच काढून घ्यायचं नाही. तुमच्याकडे देव हलवत असतील तर तुम्ही कुंकू दुसऱ्या दिवशीपर्यंत तसंच ठेवावं, त्याच्यानंतर ते तुम्ही काढून घ्यावं. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कुंकुमार्चन संदर्भातील संपूर्ण माहिती मिळाली असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला चॅनलला लाईक आणि शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.